मी Prashant Pawar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आता आपण गावी आहोत. आमच्या गावामध्ये भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती व संबोधी बुद्ध विहार 18वा वर्धापन दिन आता साजरा करणार आहे. त्यासाठी आपण आता डायरेक्ट विहारामध्ये जाणार आहोत. चला तर जाऊ, डायरेक्ट भेटूया आपण विहारामध्ये. चला तर.
या.
एक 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 मिनिट.
या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. जगत वंदनीय जगद्गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, संत कबीर, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र भावे अभिवादन. भारतीय बौद्ध महासभा गाव शाखा बुरंबाड तथा त्रिरत्न पंचशील सेवा मंडळ बुरंबाड रजी ग्रामस्थ मुंबई या दोन्ही मंडळाचे सन्माननीय कार्यकर्ते, सभासद बंधू, त्याचबरोबर आजच्या ह्या आपल्या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमास उपस्थित महिला मंडळ, त्याचबरोबर पुरुष मंडळी व बालगोपाल हो, आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपल्या विहाराचा वर्धापन दिन म्हणून 17/5/2025 रोजी 18वा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. तत्प्रसंगी ही उपस्थिती पाहून मला फार समाधान वाटत आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या मंडळाचे माजी अध्यक्ष व आमचे सर्वे सर्वा आदरणीय शांतरामजी विठू पवार हे आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांच्या नावाची सूचना आणतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्त कामोठे भागातील वंचितचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी जाधव हेही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. जय भीम.
जय भीम. अखंड विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे विश्ववंदनीय तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिराव फुले, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई आणि मला इथं बोलण्याचा अधिकार आणि तुम्हाला बसण्याचा अधिकार ज्या संविधान दिलेला असे संविधान निर्माते भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित त्रिरत्न पंचशील सेवा मंडळ बुरंबाड या मंडळाचे सन्माननीय सभासद कार्यकारिणी, उपस्थित बंधूंनो, आताच आम्हा मंडळाचे चिटणीस यांनी ते अध्यक्षस्थानावरती सूचना दिली, त्यांना मी सर्वांमध्ये अनुमोदन देतोय. जय भीम.
हे पहा उपस्थित बंधूंनो, आता या ठिकाणी अध्यक्षांनी आपलं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी विनंती करतो.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी आपल्या धर्माप्रमाणे buddha Jayanti म्हणून साजरी केली जाणार आहे. त्या निमित्ताने श्रीरत्न पंचशील सेवा मंडळ मोठे गाव बुरंबाड ग्रामस्थ मुंबई यांच्या वतीने ही मध्यम स्वरूपातून साजरी केली जाणार आहे. कारण काय, या पावसाच्या अभावे हा प्रोग्राम तेवढासा आवाठावे नाही आहे. या प्रोग्रामसाठी जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्या समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे अध्यक्ष असावा लागतो आणि त्या अध्यक्षाची निवड माझ्या नावाची केलेली आहे. तरी मी अध्यक्ष स्थान स्वीकारतो आणि पुढील कामकाजाला सुरुवात कार्यकारी करून.
हे पहा उपस्थित बंधूंनो, आता या ठिकाणी आजच्या ह्या सभेचे अध्यक्ष यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होईल. आपण सर्वांनी जोरदार या ठिकाणी घोषणा घ्यायची आहे. आम्हा ग्रामीण भागाचे खजिनदार यांनी पुढे जायचंय आणि दादांबरोबर हात लावायचा त्या ध्वजाला.
अण्णा या, अण्णा पुढे या.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, परम पूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परम पूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबांचा, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबांचा,
विजय
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भीम.
विजय.
सर्वांनी लिहायला चला. साधू साधू साधू.
अरे महिला मंडळामध्ये एक जण.
महिला मंडळ
बंद बर.
दोन महिला मंडळाचं नाव आहे या.
एक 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 मिनिट.
सॉरी हा, एक एक लावा फक्त.
अजून एक यायला सांगा. हा
अरे फुलं
बायकोला घेऊन आलाय तो मुंबईला ठेवून आलास.
पुढच्या वर्षी.
हे पहा उपस्थित बंधूंनो, कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे, तो आता आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील मध्ये सहभागी व्हायचं आहे. आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, भगवान गौतम बुद्धांची जयंती, त्याचबरोबर महात्मा फुले आणि छत्रपती शिवराय अशी संयुक्त जयंती आपण सालाबादप्रमाणे साजरी करत आहोत. आणि त्याचा उद्देश मात्र आपण विहाराचं वर्धापन दिन हा आपण ठेवलेला आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. जय भीम. सर्वांनी गुडघ्यावरती बसायचं आहे आणि आपण तीनदा पंचांग प्रणाम करायचा आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बसा, सर्वांनी हात जोडा आणि माझ्या समवेत बुद्ध वंदनेमध्ये सहभागी व्हा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. आणि बुद्ध पूजेमध्ये सहभागी व्हायचं. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasanthati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanena Pūhena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ vilāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārappadittena dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinahaṃ gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅghaṃ sugatattanubhava dhāto dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesalomādidhātuvande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicettaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā sakalaviddhaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujeeva nimalacakkhū gambhīraghoshaṃ gauravarṇaṃ sukhāya abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supemaṃ viratarajaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatnatu sādhu varadānatu ādyakuḷabhūṣatu bhīmarājā sakalavidyāpati jñāna satsangati śāstra śāsanamati buddhitejā paṅkajā narvara rata svajana uddhāra bhagavantā muca khara bhakta kājā savadāra saṅgari śastra dharita kari kāpala ari uri raudra rūpa mukti patha konata junas murti jālita uthālila agatika mārga sāda rāṣṭraghataṇākruti shobhate bhārati mahāmānava bolati sārtha saṃjñā śaraṇa buddhāsa śaraṇa dhammāsa śaraṇa saṅghāsa mi bhīmarājā sādhu.
साधु साधु. धम्मसवन कालो अयं भदंता, धम्मसवन कालो अयं भदंता, धम्मसवन कालो अयं भदंता. हे संता संत चित्ता त्रिशरणं शरणा एतं लोकं तरेवा. भुम्मा भुम्मात देवा गुणगण गहन व्यावटा. सब कालं एत्यायन्तु देवावर कनकमेय. मेरुराजेव संतो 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 सैतु मुनिवरं वचनं सोतु माग्ग सुमाग्ग. सब्बेसु चक्रवालेषु यक्खा देवाच ब्रह्मणो यं अमिगतं पुण्यं सब संपत्ति साधकं. सभ्येतं अनुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता होन्तु अरखासु विशेषतो. पित्याच्या आशीर्वादाने आजच्या या जयंती दिनी आपलं सर्वांचं जय हो, मंगल हो, कल्याण हो. साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हे पहा उपस्थित बंधूंनो, या ठिकाणी आपला पूजेचा कार्यक्रम जवळजवळ संपन्न होत आलेला आहे. यानंतर आता या ठिकाणी आपले बसलेले जे आहेत ते या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करतील. जय भीम.